मंचरमध्ये एका बिबट्याला पकडण्यात यश. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये चिमुकल्याचा मृत्यू झाल्यानंतर सुरू होतं आंदोलन. वनविभागानं लावले होते अकरा पिंजरे. मराठी माझी आई आणि उत्तर भारत मावशी. एक वेळ आई मेली तरी चालेल, मावशी मरू देणार नाही. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार प्रकाश सुर्वेंचं वादग्रस्त वक्तव्य. तर टीकेची झोड उठल्यानंतर सुर्वेंची दिलगिरी. एका आमदाराने असं वक्तव्य करणं ही लाचार लाजीरवाणी गोष्ट. प्रकाश सुर्वेंच्या वक्तव्याचा मनसे नेते अमित ठाकरेंकडून समाचार. तर मनसेचे सरचिटणीस प्रकाश सुर्वेंविरोधात पोलिसात तक्रार दाखल करणार. त्रिभाषा समितीचे अध्यक्ष नरेंद्र जाधव राज ठाकरेंना भेटणार. जाधव शिवतीर्थावर राज ठाकरेंची भेट घेणार. मनसेच्या हिंदी सक्तीच्या विरोधानंतर समितीची स्थापना. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार आज निवडणूक आयोगाची भेट घेणार. मतदार याद्यांमधील घोळासंदर्भात तक्रार करणार. निवडणूक आयोगाच्या भूमिकेकडे लक्ष. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची आज महत्त्वाची बैठक. मराठवाड्यामध्ये स्वबळावर लढण्याची कार्यकर्त्यांची इच्छा. राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा सामना रंगण्याची शक्यता. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. राज्यातील नुकसान आणि मदतीमध्ये येणाऱ्या अडथळ्यांसंदर्भात चर्चा होण्याची शक्यता. निर्णयांकडे लक्ष. केंद्राचं पाहणी पथक राज्यामध्ये पोहोचलं. आजपासून मराठवाड्यातील नुकसानीची पाहणी करणार. नुकसान होऊन कित्येक दिवस उलटल्यानंतर पथकाला जाग. एफ आर पी थकवला, साखर कारखान्यांचा परवाना रद्द करणार. साखर आयुक्तांचा कारखान्यांना इशारा. राज्यातील सात कारखान्यांनी थकवली एफ आर पी. Nashik च्या निफाडमध्ये शेतकऱ्याची आत्महत्या. कैलास पानगव्हाणेंनी आर्थिक विवंचनेतून संपवलं जीवन. पावसामुळे द्राक्ष बागेला मोठा फटका बसल्यानं नैराश्यात. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्येनंतर राज्यभरातील डॉक्टर आक्रमक. सायन केम रुग्णालयासह राज्यातील डॉक्टरांचा संप. रुग्णसेवेवर मोठा परिणाम होण्याची शक्यता.
मालवणमध्ये पोहण्यासाठी गेलेले पाच जण बुडाले, चार जणांना वाचवण्यात यश, तर एका मुलीचा मृत्यू. सध्या एक महिला गंभीर तर तीन मुलं सुखरूप. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, ऑक्टोबरचा हप्ता आजपासून मिळणार. महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार. दादर येथील कबूतरखाना पुन्हा सुरू नाही झाला तर पंधरा दिवसांनी पुन्हा उपोषण करणार, जैन मुनी निलेश चंद्रमुनी यांचा इशारा. कालचं उपोषण मात्र अर्ध्या दिवसातच संपलं. ईडीने दिला रिलायन्स अनिल अंबानी ग्रुपला दणका. तीन हजार एक्क्याऐंशी कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या बेचाळीसहून अधिक मालमत्ता तात्पुरत्या स्वरूपात जप्त केल्या. संपूर्ण देशभर डिजिटल अरेस्ट प्रकरणांमध्ये तीन हजार कोटींची लूट. सुप्रीम कोर्टात सादर केलेल्या अहवालामधील माहिती. जास्तीत जास्त चोरांच्या टार्गेटवर ज्येष्ठ नागरिक.